नारायणधाममध्ये प्रवेश करताच सर्वात आधी आपल्याला दिसतो हा सुंदर कारंजा. पाण्याचा हा शांत आवाज आणि आजूबाजूचं हिरवगार वातावरण मन अगदी प्रसन्न करून टाकतं. समोर दिसतंय भव्य प्रवेशद्वार, जणू काही सांगतंय इथून पुढे फक्त शांतीच शांती. खूप स्वच्छ परिसर, नीटनेटकी रचना आणि सकारात्मक ऊर्जा लगेच जाणवते. नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत लोणावळ्यातील अतिशय शांत, पवित्र आणि सुंदर ठिकाण नारायणधाम. इथे आहे भक्ती, निसर्ग आणि शांती याचा अद्भुत संगम. चला तर मग सुरू करूया आजचा आपला प्रवास. प्रवेश केल्यानंतर सर्वात आधी दर्शन होतं ते विघ्नहर्ता गणपती बाप्पाचं. ही सुंदर, शांत भावमुद्रेतील गणपतीची मूर्ती मनाला खूप समाधान देते. कोणतंही शुभकार्य सुरू करण्यापूर्वी बाप्पाचं दर्शन घ्यावं असं आपण मानतो. इथे येणारे बहुतेक भक्त आधी इथे थांबतात, मनोभावे प्रार्थना करतात. आता आपण आलो आहोत या ठिकाणच्या मुख्य आकर्षणाकडे, भगवान नारायणाची भव्य मूर्ती. ही मूर्ती पाहिल्यावर एक वेगळी शांती मिळते. डोळे आपोआप मिटतात आणि मन ध्यानात जातं. मंदिरामध्ये खूप शांत वातावरण आहे. इथे बसून पाच मिनिटे जरी ध्यान केलं तरी मन हलकं होतं. खरं सांगायचं झालं, हे ठिकाण फक्त पाहण्यासाठी नाही तर अनुभवण्यासाठी आहे. इथे आणखी एक खास आकर्षण म्हणजे सालासर बालाजींची मूर्ती. राजस्थानमधील प्रसिद्ध सालासर मंदिराची आठवण करून देणारं हे ठिकाण हनुमान भक्तांसाठी हे एक मोठं श्रद्धास्थान आहे. लोक इथे नवस बोलतात, मनोकामना करतात. नारायणधाम मंदिर पुण्याकडून येणारा जो मुंबईचा जुना हायवे आहे त्या हायवे लगतच साधारणतः पाचशे मीटर अंतरावरती लोणावळ्याच्या अगोदर साधारणतः एक किलोमीटर अगोदरच हे नारायणधाम मंदिर आहे. बहुतेक लोकांना माहीत नसल्यामुळं गर्दी फार थोडी कमी प्रमाणात असते. हा आजचा दिवस रविवारचा असूनसुद्धा गर्दी एकदम प्रमाणात आहे, म्हणजे शांतता इथे एक तुम्हाला मिळून जाते. नारायणधाममध्ये एक सुंदर गोशाला सुद्धा आहे. इथे गायींची खूप चांगली काळजी घेतली जाते. लहान मुलांना हे ठिकाण खूप आवडतं. गायींना चारा घालणं, त्यांना जवळून पाहणं हा अनुभव खूप सकारात्मक वाटतो. खरंच गोसेवा म्हणजे ईश्वर सेवाच. आता थोडं फिरूया संपूर्ण मंदिर परिसर. सभामंडपामध्ये भक्त ध्यान प्रार्थना करत असतात. एकदम शांत अशा प्रकारचं इथं वातावरण आहे. तर आलेले जे पर्यटक असतात ते सुद्धा इथं दर्शन घेण्यासाठी येत असतात. समोर तुम्हाला खूप सारे असे भक्त बसलेले दिसत आहेत.
मंदिराच्या बाहेरचा परिसर आपण तुम्हाला आता दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर तुम्हाला आतमधला हा परिसर पूर्ण मंदिराचा दाखवलेला आहे. तर हा मंदिराचा जो गेट आहे, मंदिराच्या गेटच्या बाहेर आता आपण प्रवेश करत आहोत. गेटवरतीच हा एक घंटा आहे. घंटाचा एकदम सुंदर असा आवाज तुम्हाला ऐकू येतच असेल. तर तो आवाज ऐकल्यानंतर एक कंपनी तुमच्या मनामध्ये, तुमच्या शरीरामध्ये जाणवतात. मंदिराच्या चारही बाजूनी डोंगर आहे. हिरवळ, स्वच्छ हवा, बसण्यासाठी बेंचेस, चालण्यासाठी सुंदर पाथवे. कुटुंबासोबत, मित्रासोबत किंवा अगदी एकट्यानेही इथे वेळ घालवायला खूप छान वाटतं.
जर तुम्ही लोणावळ्याला फिरायला येणार असाल तर नारायणधाम नक्कीच तुमच्या लिस्टमध्ये ठेवा. भक्ती, निसर्ग आणि शांततेचा सुंदर अनुभव इथे मिळतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडलं. जय श्री नारायण. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.